श्री एक हजार आठ आदिनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटी, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ आणि महावीर तरुण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं रुकडी इथं तीन दिवसीय शासनदेवी प्रतिष्ठापना सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी आलेल्या गणाधिपती गणधराचार्य एकशे आठ कुंथुसागरजी महाराज यांचं भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. प्रतिष्ठापित करण्यात येणाऱ्या मूर्तींची रथातून मिरवणूक काढण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं तीन दिवसीय शासनदेवी प्रतिष्ठापना महोत्सव होणार आहे. यानिमित्त माता पद्मावती देवी आणि माता ज्वालामालिनी देवी यांच्या मूर्तींची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून मिरवणुकीला सुरुवात झाली. आदिनाथ दिगंबर जैन मंदिराजवळ त्याची सांगता झाली. मिरवणुकीत घोडे, रथ, बँड असा लवाजमा होता. गणाधिपती गणधराचार्य कुंथुसागरजी महाराज, मुनिश्री समंतभद्र नंदी, मुनिश्री शांती नंदी, अमरनंदी, प्रभाचंद्र नंदी यांचं भक्तिमय वातावरणात स्वागत करण्यात आलं. स्वागत मिरवणूक मार्गावर आकर्षक रांगोळी आणि सजावट करण्यात आली होती. ठिकठिकाणी मूर्तींवर पुष्पवृष्टी करण्यात आली.